स्वयंशिक्षा एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीनं पत्रकारांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती वाटप करण्यात आली.
विविध क्षेत्रामध्ये अल्पावधीतच आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्या वतीनं श्रमिक पत्रकार संघाच्या सभासदांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती वाटप कार्यक्रम मान्यवर संपादकांच्या हस्ते डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहामध्ये बुधवारी सकाळी पार पडला. यावेळी विचारमंचावर श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, दैनिक सुराज्यचे संपादक राकेश टोळे, दैनिक लोकमतचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे, दैनिक दिव्य मराठीचे निवासी संपादक नितीन फलटणकर, the news plus चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार, दैनिक तरुण भारतचे निवासी संपादक प्रशांत माने, फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत, दैनिक तरुण भारत संवादचे संपादक विजय देशपांडे, दैनिक जनसत्याचे संपादक सरदार अत्तार, दैनिक कटुसत्याचे संपादक पांडुरंग सुरवसे, दैनिक एकमतचे आवृत्ती प्रमुख संजय येऊलकर, इन न्यूज चॅनलचे प्रमुख समाधान वाघमोडे, श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष दशरथ वडतिले, सामाजिक कार्यकर्ते महादेव बगले आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविकामध्ये श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी संघाच्या कार्याचा आढावा मांडला. प्रारंभी सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर पत्रकारांच्या पाल्यांना इयत्ता निहाय शैक्षणिक शिष्यवृत्ती वाटप करण्यात आली. श्रमिक पत्रकार संघाचे उपाध्यक्ष विजय गायकवाड यांनी सर्वांचं स्वागत केलं. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी संस्थेच्या या उपक्रमाचं कौतुक करत पत्रकार पाल्यांना त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी आपल्या भाषणातून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दत्ता मोकाशी यांनी केलं, तर विजयकुमार राजापुरे यांनी आभार मानले. यावेळी विविध माध्यमांचे पत्रकार आणि पाल्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सुंदर अशा पद्धतीचं मार्गदर्शन माझ्या आधीच्या तिघा वक्त्यांनी केल्यानंतर मी आपल्याला काही सांगावं अशा पद्धतीचं मला वाटत नाही. हा सोहळा पाहताना किंवा या ठिकाणी येऊन या ठिकाणी आपल्याशी हितगुज करताना खरोखरच आनंद होतोय, कारण गेली अनेक वर्षापासून मी सोलापूर पत्रकार श्रमिक पत्रकार संघाचा अनुभव मी घेतलेला आहे, पाहिलेला आहे. एक अतिशय चांगलं संघटन सोलापूरमधल्या पत्रकारांनी या ठिकाणी केलेलं आपण पाहिलेलं आहे.
कष्ट आवश्यक आहेत. श्रमाला प्रतिष्ठा आहे असं उगाच नाही म्हटलेलं, कारण आजच्या घडीला श्रमाचं काम करायला लोक मिळत नाहीत. एकशे तीस कोटीची लोकसंख्या ज्या भारतात आहे त्या भारतातल्या शेतीमध्ये राबणारे हात आज मिळत नाहीत, हे दुर्दैव आहे आपलं. प्रत्येकाला सुखासीन आरामाची नोकरी पाहिजे, पण हे जर पाहिजे असेल सुखासीनता तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या अभ्यास करायच्या वयात अतिशय कष्ट घेतले पाहिजेत आणि हे कष्ट तुम्हाला तारणार आहे ते लक्षात ठेवा. कुठलीही गोष्ट उगाच मिळत नाही, त्या पाठीमागं खडतर तपश्चर्या लागते. आणि म्हणून मला माझी तुम्हाला विनंती आहे की भविष्यात प्रत्येक जण डॉक्टर इंजिनियर होऊन चालणार नाही. सीमेचं रक्षण करायला जवानही महत्वाचं आहे आणि पोटाला दोन वेळचं अन्न मिळण्यासाठी शेतकरीही महत्वाचा आहे.
माझ्या पत्रकाराला माझ्या उजनीतल्या पाण्याचा साठा किती दिवस पुरणार आहे त्याला खडानखडा माहीत असतं. मात्र माझ्या घरातल्या स्वयंपाकघरामध्ये चहा आणि साखर किती शिल्लक आहे त्याला माहीत नसतं. कारण त्याला समाजाची चिंता असते, त्याला स्वतःच्या घराची काळजी नसते. तो माझा पत्रकार झपाटलेला आहे, भारावलेला आहे. माझ्या गावचा, माझ्या जिल्ह्याचा, माझ्या राज्याची त्याला काळजी आहे, चिंता आहे. कसं चांगलं होईल या जगाचं हाच त्याच्या डोक्यात सतत विचार असतो. त्यामुळे स्वतःच्या घराची स्वतःची सुद्धा कधी काळजी करत नाही. सोलापूरचं तापमान कसं उसळलंय, किती वाढलंय याचा डाटा त्याला पूर्ण पाठ असतो. मात्र गेल्या दोन तीन वर्षात माझ्या अंगातली शुगर किती वाढली आहे किंवा माझ्या माझं ब्लड प्रेशर किती वाढलंय कमी आहे हे त्याला बिलकुल माहीत नसतं. तो फक्त जगाची काळजी करत असतो. हे मुद्दा मी का बोलतोय, आज या सगळं पत्रकारांच्या घरातली मंडळी इथं आहेत. तुम्हाला एक सांगतो, पत्रकार समाजाची काळजी करतो म्हणून आज समाज टिकून आहे. त्यामुळे घराची काळजी माता भगिनी, मुलींनी, मुलांनी करावी हे सांगत असताना अजूनही तुम्हाला मी सांगतो की जगाची काळजी करणाऱ्या तुमच्या या घरातल्या पत्रकाराची, जो तुमचा कुटुंब करता आहे पुरुष, त्याच्या आरोग्याची काळजी मात्र तुम्ही केली पाहिजे.